आमच्या पाडवी मराठी ना गोगता आणतो ना, तर राष्ट्रपती पुरस्कार या आमच्या पाडवी देतो. तुम हुशार आहे, तुमने मिले का? कमरला मत द्या, एक सांगते घड्याला मत द्या, मग अजून तुम्हाला सोपून द्यायचं का? आणि म्हणून माझ्या तरुण त्यालाही हात जोडून विनंती आहे, अरे बाबा तू मुख्याध्यापक आहे, तिथे मुलांना चांगलं शिकव, त्यांच्या भविष्य घडव. कारण तुमचे स्वतःमध्ये भानगड करून आमच्याकडे बी दिवाला लावून दिला अक्कलकुवामध्ये.
आमदार आदिवासी रत्न आमशादादा पाडवी यांना मी या शेरने आमंत्रित करतो की दादा, वो जा रहा है बज़्मे खयाबा को छोड़कर, गुलशन को सींचता है जो आंखें निचोड़कर, उसको दिखा रहे हो ये शीशे की गोटियां, अरे हीरे तराशता है जो पत्थर को फोड़कर. आदरणीय दादा.
आज या कॉर्नर सभामध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शन करणारे आमच्या सर्वांचा नेता चंदू भैया आणि या मंचावर सर्व तोलामोलाचे सर्व पदाधिकारी आणि नगरसेवक आणि नगराध्यक्षाचे उमेदवार. माझी थोडी तब्येत बिघडली आहे, मी बोलणार नाही होतो, पण बोला म्हणून मी उठलो आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करण्यासाठी उभा आहे, कारण 3-4 ठिकाणी माझे इथे तळोदामध्ये मीटिंग झाली आणि त्याच्यात काय बोलायला पाहिजे ते मी बोललो आहे. पण आज मला आत्मविश्वास आहे का जे एकनाथराव शिंदे साहेब या 4 दिवशी अगोदर येऊन गेले आणि त्याने आपल्याला सर्वांना सांगितलं का एक वेळा तुम्ही माझ्या नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून द्या, हे तळोदा नगरपालिका मी दत्तक घेणार. तर मला एक विश्वास आहे का तुम्ही सर्व इथे जवळजवळ या तळोदातले शेवटली गल्लीतला माणूस सुद्धा इथे आहे. म्हणून भैया साहेब आणि हितू भाऊला बी माझी विनंती आहे, हे जे सर्व लोक आले फक्त आमच्या पाडवी काय बोलणार, चंदू भैया काय बोलणार म्हणून नाही आले, हे तुमच्यावर प्रेम करणारे लोक आहे आणि इथे येऊन बसले. जवळजवळ 6 वाजेपासून इथे माझे आई बहिणा भाऊ बसून राहिले आहे. हे असेच नाही बसले किंवा इथे पैसे देऊन नाही बसवले आहे, हे स्वतःच्या मनाने इथे येऊन बसले आहे. यांची एकच इच्छा आहे की आझादीच्या या 77 वर्षामध्ये ज्या लोकांनी आपल्याला गुलामीमध्ये ठेवलं होतं ते गुलामीतून मुक्त करण्यासाठी हे सर्व लोक इथे आले आहे असं मला आत्मविश्वास आहे. कारण ज्याने 30-40 वर्षे सत्ता केली, मी मागे बोललो होतो, 40 वर्षे ज्याने सत्ता केली त्यांचाच मुलगा काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीत उभा आहे आणि ते भारतीय जनता पार्टीवाले सांगतात आम्ही तुमचं काम करू. अरे बाबा, 40 वर्षात या लोकांना खड्डामध्ये आणि गटारमध्ये बसवून ठेवले, तुम्ही काय आता विकास करणार आहे? हे खोट्या बोलण्याचे धंदे बंद करा. माझे इथे ज्या लोकांनी 40 वर्ष राज्य केले त्याच्यामध्ये जे गेले आहे आणि जो उमेदवारी करतात त्यालाही हात जोडून विनंती आहे, अरे बाबा तू मुख्याध्यापक आहे, तिथे मुलांना चांगलं शिकव, त्यांच्या भविष्य घडव. कारण तुमचे स्वतःमध्ये भानगड करून आमच्याकडे बी दिवाला लावून दिला अक्कलकुवामध्ये. यांच्या अक्कलकुवामध्ये स्वस्त आहे आणि खापरमध्ये स्वस्त आहे. एक सांगतो हे तू घे, दुसरा सांगतो हे तू घे. यांची जागा होती दुसऱ्याने ताब्यात घेऊन घेतले, तोपर्यंत भानगड करत राहिले अक्कलकुवामध्ये भैया साहेब. त्याच्यात आमचे मुले शिकणारे होते, पण यांच्या हिच्या वाटीमध्ये त्या शाळाचा सत्यानाश करून टाकला आहे या लोकांनी. मग तुमचा विकास करतील का? कारण मी तुम्हाला सांगतो, अक्कलकुवामध्ये एक वेळ होती का तिथे एक दरबार भरत होता त्या शाळामध्ये. आज तिथे फक्त कुत्रे खेळतात, कुत्रे यांची भानगडमुळे. आणि म्हणून इथे तळोदामध्ये काय असेल त्याला मला माहिती नाही, पण यांचं इलेक्शन लागलं आहे भैया साहेब, आमच्या शाळा या बंद आहे. अरे ज्या मुलाला काही कागद लागतो ना, कोणी सापडत नाही दोघांच्या, सगळं रिकामे आहे. इथे सगळे शिक्षक आणि ते बिचाऱ्या लेडीज असेल ते मी इथे वार्डामध्ये फिरून राहिले. एक सांगताय कमळला मध्या, एक सांगते घड्याला मध्या. मग अजून तुम्हाला सोपून द्यायचं का? आणि म्हणून माझ्या तरुण तळोदाचे सर्व आदिवासी समाज, सर्व समाजाला माझी हात जोडून विनंती आहे, याच्यातून मुक्त व्हायचे असेल तर एकच पर्याय आहे आणि ते धनुष्यबाण. जो गरीबचा गरीब माणसामध्ये फिरणारे. आता सर्व बोलले का एक सामान्य, मी तुम्हाला सांगतो, मी बी एक सामान्य व्यक्ती होता, माझी एक गणती नाही होती, पण माझ्यासारखा एक व्यक्तीला भैयासाहेबांच्या आशीर्वादाने मी एक आमदार आहे. आणि तसंच मी तुम्हाला सांगतो, आज मी तुम्हाला हात जोडून हे विनंती करण्यासाठी आलो, यांच्यातून मुक्त व्हायचे असेल तो हितू दादाला निवडून द्या. कारण तो जर निवडला तर तुमच्या ते गाडाचा प्रश्न असेल, माझ्या आदिवासी समाजाच्या गेलीमध्ये कधी गेले काय? 40-40 वर्षामध्ये ज्याने राज्य केला, कधी गेले मेले का इथे पाडवी हट्टीमध्ये?
जरा जा, त्या लोकांना जागा किती आहे, त्यांच्याकडे बाथरूमसाठी व्यवस्था आहे का, रस्ता आहे का, पाण्याची व्यवस्था आहे का? आझादीच्या 77 वर्षामध्ये बी जर आजपर्यंत तुम्ही घाणमध्ये ठेवले असेल, आता तुम्ही तळोदाचे काय विकास करणार? सांगत होते आम्हाला सत्ता द्या, 10 दिवसात बालगडचा विषय सोडवून देऊ. मग आजपर्यंत कोणाची सत्ता होती? आमची होती शिवसेनाची का? इथे शिवसेनाचा आमदार होता का शिवसेनाचा खासदार होता? अरे तुमचाच खासदार होता भारतीय जनता पार्टीचे, भारतीय जनता पार्टीचे आमदार होता, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होता. आणि जो काँग्रेसमधून आला त्यांच्या तर 40 वर्षामध्ये त्यांच्या बी आमदार खासदार मंत्रीच होते. आणि भैया साहेब तुम्ही बी होते, सरकारमध्येच होते की नाही काँग्रेसवाले? खराब नाही लागायला पाहिजे, जे खरं आहे ते बोलतो. जर एवढे वर्षामध्ये 40 वर्षामध्ये काँग्रेसची सरकार होतं, पालकमंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री काँग्रेसचं होता, त्यांच्याच नातू पातू इथे उभा आहे भाजपमध्ये, का आला बाबा? जेव्हा तिथे तुझ्या वडील, दादा, काका, बाबा ते या तळोदामध्ये काय देऊ शकलं नाही, तू काय देणार आहे? मुख्याध्यापक आहे, तिथे मुले शिकव. तुमचीच भानगडी आहे. आता सांगता तळोदामध्ये आम्ही नोकरी देऊ, आणि कुठून देणार आहे नोकरी? तुमच्या परिवारचे मावत नाही ना, दुसऱ्यांना काय नोकरी देणार आहे? अरे खोटं बोलण्याच्या जाऊ द्या, कारण बोलण्यासारखं भरपूर आहे. माझी तुम्हाला हात जोडून हे विनंती राहील का जेव्हा आपण आपल्या गावाचा, आपल्या मुलांच्या किंवा आपल्या परिवाराला सुखी जर करायचे असेल, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की या लोकांनी आजपर्यंत आपल्याला खोटा बोलून खोटा बोलून आपल्याकडून मतदान घेतलं आहे. हेच योग्य ठिकाण आहे, हेच योग्य वेळ आहे. आणि म्हणून मला आज विश्वास आहे, तुम्ही इतकी मोठी गर्दीने आले, माझी तुम्हाला पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती राहील का यांची मिलीभगत आहे. हे दोघं एका ठिकाणी होते, आता दोघं उभे आहेत, भाजपमध्ये एक राष्ट्रवादीमध्ये, यांच्या फक्त शाळेमध्ये भानगड करतात. तसंच इथे बी एक सांगतो मी बनेल, दुसरा सांगतो मी, अरे बाबा दोघं झोपून जाणार आहे आणि एकच नगराध्यक्ष नगरसेवक येणार आहे, तो हितूभाऊ येणार आहे. आता कालचा दिवस हे प्रचार बाकी आहे, जास्ती नाही. कालचा दिवस हे गर्दी टिकवून ठेवायची आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कारण आजपर्यंत आपल्याला खोटं बोलून मतदान घेतले आहे. काय कोणी तुमचा विकास करणार? आता जितूभाऊने सांगितलं का बाबा जिथे कोणीच राहत नाही तिथे 15 इंचीचे रोड केला. मग जरा माझ्या आदिवासी हट्टीमध्ये जा, किती हट्टी आहे, एक 15 इंचीचा रोड दाखवून द्या.
मी इथे कोणतेच मागणार नाही. अरे एक टिकलीचा रोड आमच्या आदिवासी हट्टीमध्ये केला नाही आणि तुम्ही जिथे कुत्रे राहता तिथे रोड करता आणि तुम्ही आज सांगता एक वेळा निवडून द्या, काया माया बदलून देऊ. अरे तुमचीच माया बदलून द्या, दुसऱ्यांना काहीच नाही. माझ्या हे गरीब आदिवासी आहे तिथेच आहे. मी इथे तुमच्या नगरपालिकाच्या पुढेच मीटिंगला पहिल्या दिवशी आलो होतो. हा प्रधान हट्टी नावन प्रधान पण काहीच नाही तिथे, सेंडासाठी पाणी नाही. कारण तिथे गेल्यानंतर मला आमच्या त्या दादाचं नाव माहिती नाही का? हा बट्टे दादा तो सांगत होता, दादा का इथे आम्ही एवढे नगरसेवक निवडून दिले, नगराध्यक्ष निवडून दिले, आम्ही ज्याला निवडून दिलं म्हणे 5 वर्षात आलाच नाही, पण सेंडाच बांधलं ते त्यात पाणी नाही. मी सांगितलं डोक्यावर मटका घेऊन जायचं ना, दुसरी काही व्यवस्था नाही. असं हे दिसलं नाही का यांना? म्हणजे आता निवडणूक आहे तर कोण सांगतो मी 10 दिवसात करून देऊ, कोण सांगतो मी 2 महिन्यात करून देऊ. हे बाबा खोटं आहे. या तळोदामध्ये जर या लोकांनी केला असता तर हा विषय धरून आम्हाला बोलण्याचे अधिकार नाही राहिला असता ना. चांदू भैया बोलला असता ना आमच्या पाडवी बोलला असता बारगाडच्या बारामध्ये. तुम्ही का झोपले होते का? तुम्ही दोघोही तो बारगाड तर पैसे घेतो पण त्याच्याकडून तुम्ही हप्ता घेता आणि तुमची दुकान व्यवस्थित चालू आहे आणि या लोकांना त्रास आहे. एक वेळा तुम्ही शिवसेनेचा नगर अध्यक्ष नगरसेवक निवडून द्या, जे बी तुमच्या जागा आहे, मी 2-3 ठिकाणी बोललो, जे बी जागा आहे तर ते जागा तुमच्यावर नावावर करून देण्यासाठी रात दिवस मी चांदू भैया आणि आमचा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबने सांगितले की या भारतातले राजा नाही राहिले. माझ्याकडे मी चार राजा होते, नाला इस्टेट, काठी इस्टेट, राशीनपूर इस्टेट आणि अजून नाही रे नाला सिंगपूर. तू कोणता गुजरातमध्ये कशाला एका सांगतील हा महाराष्ट्रामध्ये पारचारला आला तो राहुल गांधी सांगतो तसा पारचारला जातो, अक्कलकुवामध्ये बोलतो पाकिस्तानच्या, तसं नाही बा. म्हणून गुजरातचं मी नाव घेणार नाही, पण 4 इस्टेट होते. आमच्या वडिलांच्या नावावर जमीन होती तेव्हा काय लिहित होते, काठी शिफ्टान सरकार. पण जेव्हा सरकारमध्ये विलीन झाले तेव्हापासून आज जो सातबारा निघतो तो आमच्या फुलजी पाडवी सरकारच्या निघत. मग तुमच्याकडे एवढे 1967 का 1867 पासून नगरपालिका 1867, मग यांना कोणाला दिसले नाही का? किती पिढ्या संपून गेल्या, त्या जेवढ्या पिढ्या गेल्या त्याच्यात तुम्हीच राजकारण केला. आणि जितू भाऊलाच माझी विनंती, तुझा आजोबा, दादा, काका, बाबा सर्वांनी इथे हुकुमशाही केली, दादागिरी केली, आता कोणी घाबरणार नाही. मी तुम्हाला चॅलेंज देतो, तुम्ही एक शिवसेनाच्या कार्यकर्त्याला हात लावून बघा, हात कापून सोडून देईल. हे धमकी दुसऱ्याला नाही द्यायचं, ते तुमची पेलवानी दादागिरी गेली. आता प्रत्येक घरामध्ये दादा असतो, कोणी जे असा बिलाडासारखा राहत नाही, प्रत्येक घरात वाघ असतो, तुमच्यासारखा मांजर ना हात नाही. हे धमक्या दुसऱ्यांना द्यायचं. आणि शिवसेनाच्या लोकांना तर धमकी नाही द्यायचं. मी तुम्हाला सांगतो, शिवसेना हा कोणाला घाबरणारी पार्टी नाही. म्हणून जेव्हा शिवसेनाचे लोक 80% आमच्या बाळासाहेब सांगतो आहे का 80% समाजकारण, 20% राजकारण, आणि म्हणून आमचे जितू भाऊ असेल हे सगळी टीम 80% आतापर्यंत तो कोकलून कोकलून बोलत होता का एक इंदिरा आवासच्या जे आपला कोणती पेन्शन, संजय गांधी पेन्शनचे एक फॉर्म भरून द्या, मी राजकारण सोडून दे. अरे तुम्ही घरामध्ये बसणारे आणि घरातून हुकूम करणारे लोक आहे. आमचे हितू दादा असेल, जितू दादा असेल किंवा सर्व नगर पालिकामध्ये जेवढे उमेदवार आहे ते सगळे गरीब आहे. आमच्याकडे पैसे नाही एवढंच आहे, पण आम्ही तुमच्यासाठी जमिनीवर काम करणारे लोक, आमचे जे नगरसेवक नगराध्यक्षाचे उमेदवार उभे आहे. म्हणून माझी हात जोडून तुम्हाला विनंती राहील, कोणी काय सांगत त्याच्या भरोशावर लागायचं नाही. किती पैसे दिले तर मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, पैसे आपलेच आहेत. 1900 जे 1865-67 पासून लुटलेले पैसे आहे भाई साहेब या लोकांनी. हा, संस्था भी मेरी, शाळा भी मेरी, नगरपालिका भी मेरी, आधा तेरा आधा मेरा, आणि खाऊ बाट के चोरी करके, आणि तेच पैसे आपल्याला देतील, कालपासून पाकिट येऊन जातील. ये 2000, एक बोलेगा ये 5000, एक बोलेगा 7, आपले पैसे आहे. मस्त पैकी पैसे घ्या, पण बटन हा धनुष्य बाणाच्या दाबा. हे विनंती करण्यासाठी उभो आहे. आम्ही तुम्हाला एक वचन देतो का जोपर्यंत या बारगाडच्या विषय, बारगाडची हुकुमशाही हे जोपर्यंत आम्ही खतम करत नाही तोपर्यंत आम्ही गुपचूप बसणारे माणसे नाही. कारण हे विषय आजच काय यांना आठवण आले, 1867 पासून हा विषय आहे. आझादीला 77 वर्षे झाले. या 77 वर्षामध्ये एखाद्या डोक्यात उतरलं नाही का, का बाबा इथे या जागावर आमच्या आदिवासी, मी भैयासाहेब सांगतो, आमचा आजोबा मेला, त्याचा बाप मेला असेल, आजोबा मेला, आमचा बाप मेला, आम्ही मरायला आलो, आमचे मुले मरायला आलं, तोपर्यंत आम्ही ज्या जागावर राहतो तो जागा जर आमच्या नावावर करू शकले नाही, कशाला खोटा बोलता? म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, येणारी 2 तारीख मस्तपैकी तुम्ही कोणत्याही धर्माला मानत असेल, ते याहामोगी माताला मानत असेल किंवा हनुमान दादाला मानत असेल, कोणताही धर्माचे लोक असेल, कोणालाही मानत असेल, मस्तपैकी आंघोळ करून घ्यायचं आणि एकच विनंती करायची की हे मालिक, मी जे मतदान देणार आहे आणि तो अमूल्य मतदान आहे, आम्हाला 77 वर्षापासून आम्हाला वंचित करणाऱ्या लोकांना पाडण्यासाठी माझं मत आहे. म्हणून त्या ओंगून पांगून सकाळी देवाचं नाव घ्या आणि मारा धनुष्य बाणाला बटन आणि तिघचे तिघ धनुष्यबाणचा उमेदवार निवडून आला. एक बाजूने घड्याळच्या चिन्ह फाडून टाका आणि एक बाजूने कमळचं चिन्ह फाडून टाका आणि निवडून आला आमच्या हेतू दादाला. हेच विनंती करण्यासाठी मी उभा आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण मी बोलणार नाही होतो, पण बोलावं लागेल म्हटलं म्हणून. काही लोक टीका करतात, आमच्या पाडवीला बोलता येत नाही, आमच्या पाडवीला मराठी बोलता येत. अरे मी आदिवासी आहे रे, आदिवासीच्या पोटात जन्म घेतला आहे आणि आदिवासीच्या आरक्षणवर मी निवडून आलो आहे. मला काय गरज आहे मराठी बोलायचे? काय मी मराठीने बोललो, माझी व्हॅलिडिटी काढून घे. हे आय आदिवासी आहे, मा आरक्षण केलो काढी शकतो ना. आणि म्हणून आदिवासी जी जी विषय होतो मी तो धनगर विषय होतो मी, बंजारा समाज विषय होतो मी, ओ आमचे पाडवी आखे त्या विधान परिषद विधानसभा जर तुम्हाला आदिवासीमध्ये यायचे असेल तर आदिवासीच्या पोटात जन्म घ्या, ओ आखणारो आमचे पाडवी आहे. आणि आहे तुमने आखो आमचे पाडवी मराठी ना गोगता आणवतो ना, तर राष्ट्रपती पुरस्कार या आमच्या पाडवी देतो. तुम हुशार आहे, तुमने मिले का? आदिवासी गोगणारो आमदार आहे, पण या बेनुज वर्षा में या देशू राष्ट्रपती माने हातीने मान सम्मान केयो. तुम्हाय हुशियार बाठा है, केडान सम्मान वेयो? वेयो का? वेयो ते देखावा. हाती मान गोगता ना आडवतो कने, ता यू राष्ट्रपती का मा भाषण उनाती बोटली है.
हा? मा निवड कहती वे. म्हणून या टीका करणारे आहे ते सुपडो साफ वी जाणार आहे 3 तारखेला. 3 तारखेला गुलाल फक्त आणि फक्त धनुष्यबाणो जोडी एक गॅरंटी आहे तुमने देऊ. आणि म्हणून मा पाहू आणि बोयूने हात जोडून विनंती आहे, पैसा आपू जाय नुटला ते मस्त पैकी खा, मटन देने तो भी खा, होरो दे तो भी पिया, पण बटन ही धनुष्यबाणलो दाबजा. आतो जाकीन मा बेन गोठ्या पाळो आखी जय जय आदिवासी.